जे एन पी ए म्हणजेच जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण माध्यमातून वाढवण बंदराची उभारणी करण्यात येणार असून या प्रकल्पाच्या माध्यमातून दहा लाख रोजगाराची निर्मिती होणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी दिली आहे. सोनोवाल यांनी जे एन पी एला भेट देऊन आज पाहणी केली. त्यानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वाढवण बंदर प्रकल्पात मच्छीमारांच्या हिताला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे, असं त्यांनी सांगितलं. कमीत कमी वेळेत वाढवण बंदराचं काम पूर्ण करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जे एन पी ए हे हरित बंदर करण्यात येणार असून इथून अल्पावधीत एक कोटी कंटेनरची वाहतूक केली जाणार असल्याचं सोनोवाल म्हणाले. पालघर जिल्ह्यात उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदराचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीस ऑगस्टला होणार आहे. त्यानिमित्त सोनोवाल यांनी आज पालघर जिल्ह्याचा दौरा करत बंदरं, जहाज वाहतूक आणि जलमार्ग भूमिपूजन कार्यक्रम होणाऱ्या सिडको मैदानाची पाहणी केली.